नमस्कार सगळ्यांना, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस आपला आनंदाचा आणि सुखासमाधानाचे जाव अशी बाप्पाचरणी प्रार्थना. आज माझ्या किचनमधलं सकाळचं रुटीन, आज किचनमध्ये मी काय काय बनवणार आहे ते बघूया. आज आपली किचनमधली सुरुवात कढीपासून होणार आहे. छोट्या मिक्सरच्या भांड्यात मी तीन ते चार हिरवी मिरची घेतलेली आहे, पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि एक मोठा चमचा जिरे घेतलेला आहे. ते बारीक करून घेऊया. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. मी थोडी मिरची जास्तच घेतलेली आहे, मला कढी थोडी तिखटच चांगली लागते त्यामुळं. आता या हे ताक आहे, ताकामध्ये बेसन टाकून घेऊ. बेसन पण अंदाजेच घेतलेलं आहे. मी इथे ताकाची कढी बनवणार आहे. तुम्ही दहीची जर बनवत असाल तर थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं दही. आता मिक्सरच्या भांड्यात आपण जी मिरची आणि लसूण काढून घेतलं तर ते धुवून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यात पण मिरची आणि लसूण चिपकलेलं असते त्यामुळं परत ते मिक्स करून घेतलेलं आहे सगळं बेसन पीठ ताकामध्ये. आता हे मी रा मोहरीचं तेल घेतलेलं आहे, राईचं. तुम्ही कोणत्याही तेलात बनवू शकता, पण या तेलातली कढी खूपच टेस्टी झालेली होती त्यामुळं मी तुम्हाला सांगत आहे. थोडं जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. कढीपत्ता माझ्याकडं सुकं होतं ते टाकून घेतलेलं आहे. थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि जे आपण बेसन आणि ताक मिक्स करून घेतलेलं होतं, मिरची पण टाकलेली आहे, आपण मिक्सरला मधून बारीक केलेली होती ती पण थोडीशी तेलावर परतून घेतलेली आहे. त्यानंतर जे बेसन आणि ताक मिक्स करून घेतलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. बस, कढी एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. खूप टेस्टी कढी तयार झालेली आहे. तुमच्याकडं कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. माझ्याकडं कोथिंबीर नसल्यामुळे मी टाकलेलं नाही. आता आपण छोटे छोटे वांगे आहे, वांग्याचे भ भरले वांगे करणार आहोत. आपण कोणतंही वाटण किंवा काही टाकू टाकून एकदम साध्या साध्या सोप्या पद्धतीने वा मसाला वांग्याची भाजी करूया. मध्ये आहे ना चिमूटभर हळद टाकलेली आहे, ते तुम्हाला दिसलेलं नाही त्यामुळे तुम्हाला परत सांगत आहे. वांगे पण बा चिरून झालेले आहे चांगल्यापैकी. आता शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. मी शेंगदाणे भाजून त्याचं कूट बनवून घेत असते. त्यात लाल मिरची पावडर घेतलेली आहे अंदाजेनुसार, थोडीशी हळद पावडर, मसाला पावडर, धने पावडर आणि घरचा काळा मसाला घेतलेला आहे, घरगुती आहे माझ्याकडं. त्यात चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करायचं हाताने आणि वांगे जे चिरून घेतलेले आहे त्या वांग्यात भरून घ्यायचा तो मसाला.
कढीला चांगली उकळी आल्यानंतर बाजूला ठेवून घेतलेलं आहे. आता या कढईत आपण भाजी बनवून घेऊया. एकदम टेस्टी भाजी तयार झालेली होती. कुठलंही वाटण टाकलेलं नाही, खोबरं टाकलेलं नाही. एकदम साध्या सोप्या तुम्हाला घाई गडबडीत मसाला वांग्याची भाजी खायची असेल तर तुम्ही अशी करू शकता. हे बारीक तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे आणि मोहरी तडतडली की त्यात बा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक चमचा लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे. हे सगळं परतून घ्यायचं आणि थोडंसं हळद टाकून घेतलेलं आहे. बाकीचं तर मसाला आपण टाकून घेतलेलाच आहे त्याच्यात मसाला. हे सगळं मिक्स करायचं, थोडंसं परतून घ्यायचं आणि जो मसाला उरलेला आहे ते पण टाकून द्यायचं. त्या मसाल्यात थोडंसं पाणी टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्या भाजीत टाकून घ्यायचं. मला वाटलं तर थोडंसं मीठ टाकू शकता तुम्ही आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून झाकण ठेवून चांगलं वांगे शिजू देऊयात. आता आपण चपातीचं पीठ भिजवून घेऊया. पीठ घेतलेलं आहे अंदाजेनुसार, त्यात मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकायलाच पाहिजे थोडंफार आणि चांगलं मळून घेऊया आपण पीठ चपातीचं. थोडं थोडं पाणी टाकून चांगलं गोळा बनवून घेऊया. आता थोडंसं तेल घ्यायचं, तेल लावून थोडंसं परत मिक्स करून घ्यायचं आणि तोपर्यंत आपली भाजी पण शिजते. एका साईडला भाजी ठेवून घेतलेलं आहे आणि एका साईडला आपण चपाती करून घेऊया. आपला स्वयंपाक पूर्ण होऊन जातो. भात पण बनवून घेतलेला आहे मी. अशा प्रकारे उंडा घ्यायचा छोटासा आणि असं तेल लावून थोडंसं पीठ टाकायचं. चपात्या आपण चार पदरी बनवणार आहोत. अशा प्रकारे मी तेल लावून घेतलेलं आहे, थोडंसं पीठ टाकलेलं आहे. अशा प्रकारे चपात्या करून बघितल्या तर खूप मऊसूत पोळ्या तयार होतात. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. पीठ जर चांगल्या प्रकारे मळून घेतलं की पोळ्या करायला वेळ नाही लागत. अशा प्रकारे वरून तेल लावून घ्यायचं. लोखंडी तव्यावर मी पोळी भाजून घेणार आहे. ते तव्यावर पण थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि चपाती बनवली त्याला पण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे पलटी मारून घेतलेली आहे. तोपर्यंत आपली दुसरी पोळी तयार झालेली आहे. चांगल्या प्रकारे भाजून घ्यायची. बघा तुम्हाला जवळून दाखवते. अशा प्रकारे आपली चपाती एकदम पांढरी शुभ्र मऊसूत झालेली आहे. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या चपात्या बनवून घेऊया. किती चांगली फुगलेली आहे, एकदम मऊसूत, खायला पण एकदम टेस्टी टेस्टी लागते. आजचा आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे सकाळचा. आता गॅस ओटा पुसून घ्यायचं. क्लीन केलं की एकदम फ्रेश वाटते किचनमध्ये. अशा प्रकारे रोजचं रुटीन आहे माझं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत.